नमस्कार, मी संदीप जाबळे स्वागत करतो आपलं कोकण न्यूज मराठीच्या कोकणचा राजकीय कट्टा या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपण आलो आहोत कापडे बुद्रुक या ठिकाणी. पोलादपूर तालुक्यामध्ये दोन जिल्हा परिषद गट आहेत, त्यापैकी अठ्ठावन्न कापडे बुद्रुक जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्यासमवेत असणाऱ्या समविचारी पक्षांच्या युतीचे उमेदवार सन्माननीय अजयजी सलागरे साहेब यांच्याकडे. अजयजी सलागरे साहेब, स्वागत आहे तुमचं कोकण न्यूज मराठीमध्ये. सतरा साली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या होत्या, त्यानंतर दोन हजार बावीस साली या निवडणुकांचा कार्यकाल संपला. आता या जवळपास आठ वर्षाच्या गॅपनंतर पुन्हा एकदा निवडणुका होत आहेत आणि त्यामध्ये अनेक राजकीय घडामोडी या महाड पोलादपूर तालुक्यामध्ये नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये झालेल्या आहेत. एकंदरीतच तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाकडून आता उमेदवारी दिलेली आहे, एकंदरीत त्याच्याबद्दल काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला या ठिकाणी अठ्ठावन्न कापडे बुद्रुक या जिल्हा परिषद गटासाठी उमेदवारी दिलेली आहे. याबद्दल मी सर्वप्रथम आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, त्याचबरोबर स्नेहल दिदी, नाना जगताप आणि आमच्या तालुका स्तरावरचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते यांना धन्यवाद देतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ही निवडणूक लढवण्याची संधी त्यांनी आज दिलेली आहे. त्यामुळं संपूर्ण या मतदारसंघामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं ही निवडणूक मी लढवण्यासाठी आता सज्ज आहे.
तुमची उमेदवारी निश्चित होईपर्यंत या पोलादपूर तालुक्याच्या राजकीय पक्षांमध्ये अनेक घडामोडी घडल्या. सुरुवातीला अजय सलागरे हे निवडणुकीच्या रिंगणात जाणार की नाही, निवडणूक लढणार की नाही, या खरं तर या प्रश्नाचं उत्तर अनेकांना मिळालं नव्हतं. परंतु काही ज्या राजकीय घडामोडी घडल्या त्यानंतर मग तुम्हाला ते उमेदवारी निश्चित झाली. त्या मधल्या कालखंडामध्ये तुम्ही कोणत्या मनस्थितीमध्ये होतात? कारण त्यावेळेला तुम्ही लढणार की नाही या संभ्रम जनतेमध्ये देखील होता. तुमच्या मनात तेव्हा काय चाललं होतं?
नाही, हा संभ्रम माझ्या मनामध्ये निश्चितच नव्हता, कारण गेले दोन हजार आठ ते दोन हजार साधारणपणे आठ सालापासून दोन हजार अठरा सालापर्यंत मी या कापडे ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणून काम केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं प प्रशासनाचं काम आणि लोकांसाठी आणखी लोकोपयोगी लोकोपयोगी कार्यक्रम किंवा योजना मी या ठिकाणी राबवल्या. त्यामुळे निवडणूक लढवण्यासाठी मी इच्छुक असणं किंवा मला ती मिळेल का ना मिळेल किंवा काय अशा कुठला संभ्रम नव्हता. परंतु तुम्हाला माहिती आहे की ज्या काही सगळ्या घडामोडी यामधल्या काळामध्ये घडल्या त्या घडत असताना हा जो अठ्ठावन्न कापडे बुद्रुक गट आहे हा इतर मागासवर्गीयसाठी म्हणजे नामाप्रसाठी राखीव असल्या कारणानं त्या ठिकाणी मी न निवडणूक लढवावी अशी सर्व पक्ष कार्यकर्त्यांची इच्छा होती आणि त्या अनुषंगानं ती मला आता या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे.
या मागच्या काळामध्ये दोन हजार सतराच्या निवडणुकांमध्ये तुम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे तुम्ही तालुका प्रमुख होतात. त्यावेळेस देखील पक्षाने चांगल्या प्रकारे उभारी घेतली होती आणि शेकाप आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या ज्या काही आघाडीचे उमेदवार आहेत त्या सुमनताई काशीनाथ कुंभार या निवडून आल्या होत्या आणि त्यावेळेस दोन पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने बाजी मारली होती. त्या पक्षाचे तुम्ही एक तालुका प्रमुख राहिलेले आहात. यावेळेला तुम्ही विचारधारा तीच हातात घेतलेली आहे. थोडंसं वेगळं चॅलेंज आहे, कारण भारतीय जनता पार्टीसोबत तुम्ही एका हिंदुत्ववादी पक्षासोबत जुळवून घेताय. पक्षाची ताकद, पक्षाचं बळाबळ तुम्हाला मिळत असताना एकंदरीत जे काही अलायन्स झालेला आहे या अलायन्सचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा होणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
तर निश्चितच फायदा होणार आहे, कारण तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या दोन हजार सतराच्या नंतरच्या निवडणुका आता होत आहेत. अनेक स्थित्यंतरं झाली जी तुम्ही सगळ्या महाराष्ट्र जनतेनं पाहिली. त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्या, वेगवेगळ्या प्रकारच्या युत्या ह्या सगळ्या अस्तित्वामध्ये आल्या. आणि जरी आम्ही गेल्या वर्षी गेल्या वेळची निवडणूक ही शेतकरी कामगार पक्षाबरोबर आम्ही लढवलेली असली तरी यावेळी शेतकरी कामगार पक्ष आमच्यासोबत नसताना भारतीय जनता पार्टीसारखा जो देशामध्ये काम करतोय, जो राज्यामध्ये प्रमुख पक्ष आहे आणि आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर यांच्या माध्यमातून या तालुक्याकडे त्यांनी लक्ष द्यायचं स्वीकारलेलं आहे. तर एक चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं पाठबळ आम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही आजच या ठिकाणी या तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जो अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय त्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी यावेळेला आम्हाला या युतीला पाठिंबा दिलेला आहे. मित्रपक्ष सुद्धा जे इतर आहेत, आता तुम्हाला कालांतराने समजेल की अनेक घटक पक्ष हे आमच्यासोबत येणार आहेत. तर ह्या सर्वांनी काय पाहिलं की जे आता उमेदवारी चेहरे या संघटनेनं आघाडीच्या युतीच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेले आहेत त्या चेहऱ्या चेहरे हे शाश्वत आहेत. त्यांच्याकडून या तालुक्याचा किंबहुना या मतदारसंघाचा एक कायापालट होऊ शकतो, बदल होऊ शकतो, ही एक प्रकारची आशा सर्वांमध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणून हे सगळेजण आम्ही आता अलायन्स एकत्र येऊन ही निवडणूक लढतोय. निश्चितच या अलायन्सचा आम्हाला या निवडणुकीमध्ये फायदा होणार आहे.
कापडे बुद्रुक जिल्हा परिषद गट जर पाहिलात तर जवळपास सत्तर टक्के ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीवर शिवसेनेचं तसं वर्चस्व पाहायला मिळत आहे. आणि मागच्या निवडणुकांमध्ये जर पाहिलं, विधानसभेच्या निवडणुकांमध्ये पण आता सध्याचे मंत्री असणारे भरतशेठ गोगावले यांना चांगलं मताधिक्य या ठिकाणाहून मिळालं होतं. एकंदरीतच पक्ष संघटना जर पाहिली शिवसेना तर या विभागामध्ये थोडीशी तुलनात्मकदृष्ट्या थोडीशी अधिक प्रमाणात शिवसेनेची आहे. यावेळेला ते चॅलेंज थोडंसं कसं आपण हाताळणार आहोत?
ते चॅलेंज जरी असलं तरी बघा, प्रत्येक निवडणूक ही वेगवेगळ्या मुद्द्यावर लढली जाते.
खासदार निवडणूक, आमदारकीची निवडणूक हा प्रश्न वेगळा आहे. आज जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, पंचायत समिती निवडणूक आहे आणि एक स्थानिक जे विषय आहेत या विषयाच्यावर ही निवडणूक लढवली जाणार आहे. आणि त्यामुळं मी स्वतः या संपूर्ण तालुक्यामध्ये गेले वीस ते पंचवीस वर्षापासून ज्या व्यवसायाच्या निमित्तानं सगळ्या तालुक्यामध्ये संपर्कात आहे, सर्व तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्ते किंवा सर्वसामान्य जनता आणि जे काही राजकीय पुढारी सगळेजण माझ्या परिचयाचे आहेत. आणि या संपूर्ण परिसराचा एक वेगळा अभ्यास मला असल्या कारणानं सर्वांसमोर एक उमेदवार म्हणजे अनुभवी उमेदवार म्हणून सगळ्यांसमोर माझं नाव असणार आहे. दहा वर्ष मी ज्या सरपंच पदाच्या कारकिर्दीमध्ये या कापडे ग्रामपंचायतीमध्ये जे काम केलं ते निश्चितच सर्वदूर पसरलेलं आहे. सर्वांना माहिती आहे की एक लोकाभिमुख काम करणारा असा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळं आता भविष्यामध्ये ज्या या मतदारसंघामध्ये पंधरा ग्रामपंचायती आहेत त्या सर्व ग्रामपंचायतीमध्ये मूलभूत सुविधांसह यांचा विकास करण्यासंदर्भाचा चेहरा मी असल्या कारणानं मला ही निवडणूक सोपी जाईल याबद्दल काही शंका असण्याचं कारण नाही.
नक्कीच तुम्हाला तो आत्मविश्वास आहे, तुम्हाला शुभेच्छा देखील असतील. आपण आता निवडणुकीला सामोरे जात असताना शिवसेना पक्षाने जो उमेदवार दिला आहे तो देखील उच्च शिक्षित उमेदवार आहे. राजकारणामध्ये नवीन आहे, परंतु पक्ष संघटनेची ताकद त्यांच्यासमोर आहे. काय वाटतं, तो उमेदवार कितपत तुमच्यासमोर प्रभावी ठरेल, कशा प्रकारे?
नाही, मी त्या समोरच्या उमेदवार उमेदवाराबद्दल बोलणं अधिक योग्य ठरणार नाही. जरी ते नवखे असले, त्यांच्या मागं किती पाठबळ आहे यापेक्षा मला दांडगा या ठिकाणी आत्मविश्वास आहे की मी आतापर्यंत संपूर्ण या जनतेमध्ये राहून, समाजामध्ये राहून जे काही काम करत आलेलं आहे याचा आत्मविश्वास माझ्याकडे आहे. त्यामुळे समोरच्या उमेदवारांनी किती काय केलं, आता तुम्ही जर तो विचार केला तर ते जे कुटुंब आहे तर मागच्या वेळेला मागच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मातोश्रींनी या ठिकाणी ही निवडणूक लढवली होती आणि जिल्हा परिषद माध्यमातून त्यांनी या मतदारसंघामध्ये काय केले जनतेसमोर आहे. आणि ते स्वतः उच्च शिक्षित असेल तरी मीही शिक्षित आहे, परंतु मला एक काम केल्याचा किंवा प्रशासनाचा हातखंडाचा एक चांगला अनुभव आहे. त्यामुळे मला कॉन्फिडन्स आहे की मी अतिशय चांगल्या पद्धतीने भविष्यामध्ये काम करेन. मला त्यांच्याबद्दल अधिक बोलणं उचित होणार नाही.
निवडणुकीला तुम्ही सामोरे जाताय, त्यामुळे पोलादपूर तालुक्यामध्ये तुम्ही मागेही एका बाईटमध्ये आपण म्हटला होता, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाईट प्रकाशित केली होती. खरं तर पोलादपूर तालुक्यामध्ये असे अनेक प्रश्न आहेत जनतेच्या, आपण ज्या ज्या वेळेस कट्ट्यावर चर्चा ऐकतो ते पोलादपूर तालुक्याला भेडसावणारे अनेक प्रश्न आहेत. तुम्ही देखील आता युतीचे एक घटक पक्ष आहात आणि जे निवडणुकीमध्ये रणांगणामध्ये पोलादपूर तालुक्यामध्ये जे पक्ष आहेत ते दोन्ही युतीचे राज्यामध्ये केंद्रामध्ये असणारे घटक पक्ष आहेत.
म्हणतो किंवा तुमचे जे विजन आहे या निवडणुकीला सामोरं जात असताना ते देखील आम्हाला प्रेक्षकांना सांगायला आवडेल, कारण विजन असणं फार महत्त्वाचं आहे आणि विजनवर इम्प्लिमेंटेशन कशा प्रकारे केलं जातं ते एक प्रशासनातला असताना माणूस चांगल्या प्रकारे सांगू शकतो. तर तुमच्या या निवडणुकीला जात सांग- सामोरं जात असताना नक्की विजन काय आहे?
विजन तर माझं क्लिअर आहे. या मतदारसंघाबरोबर संपूर्ण तालुक्याचा सर्वांगीण विकास करणं हे फार मोठं काम भविष्यामध्ये करण्याचा माझा मानस आहे. खरं तर मी तुम्हाला सांगितलं की प्रशासनाचा चांगला अनुभव मला आहेच. तुम्ही जर पाहिलं तर संपूर्ण या तालुक्यामधले आणि जिल्ह्यामधले सगळे शासकीय अधिकारी अतिशय उत्तम प्रकारे काम करतात. फक्त तुम्ही त्यांचा वापर आणि त्यांच्याकडनं काम करून घेण्याची तुमची जी काही ह्या हात हातोटी आहे ती तुम्ही राखली पाहिजे. रस्ते, पाणी, वीज या मूलभूत सुविधा आहेत. आज तुम्ही पाहिलं तर मला खूपच या ठिकाणी खंत वाटते की या संपूर्ण तालुक्यामध्ये ज्यांच्याकडे आता या ठिकाणी सत्ता आहे किंवा जे या ठिकाणी पदावर बसलेले आहेत, आढावा का घेत नाहीत? साधारणपणे संपूर्ण तालुक्याच्या कामकाजाचा आढावा हा दर महिन्याला, दर दोन महिन्याला, दर चार महिन्याला हा झाला पाहिजे. त्यातूनच समस्येचं निराकरण होत जाणार आहे. तुम्ही स्वतः पत्र पत्रकार आहात, तुम्हीच मला सांगा की गेल्या अनेक वर्षापासून या तालुक्याचा प्रशासकीय गाडा चालवणाऱ्या जे यंत्रणा आहे यांचा आढावा घेतला जातो का? आदरणीय सुनील तटकरे साहेब यांनी गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये, मला वाटतं ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये संपूर्ण तालुक्याचा दोन वेळा या ठिकाणी आढावा घेतला आणि त्यामुळे काही गोष्टींना चालना मिळाली. त्यामुळं रस्ते, पाणी, वीज या सर्व गोष्टींकडे देत असताना या तालुक्यातील जे मायग्रेशन होत आहे, लोक बाहेर जात आहेत, त्यांना आपण या ठिकाणी थांबलं पाहिजे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या ठिकाणी आमचे तटकरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी अनेक वेगवेगळे उद्योग म्हणा किंवा शेतीविषयक पूरक काही योजना आहेत या आपण राबवल्या पाहिजे. तो लोकांचं मायग्रेशन थांबवलं पाहिजे. लोकांना मुंबई, पुण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी जाणं आवडत नाही, परंतु तो त्यांचा नाईलाज आहे. भविष्यामध्ये हे मायग्रेशन थांबवणं हे फार मोठं काळाची गरज आहे. शेती, शेतीपूरक जे काय व्यवसाय याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि जिल्हा परिषद हा मधला दुवा आहे शासनाच्या, तर त्या माध्यमातून या सगळ्यांकडे आपण डेव्हलपमेंट केली पाहिजे किंवा लक्ष दिलं पाहिजे, यासाठी आम्ही काम करणार आहोत. मी पाहिलं संपूर्ण तालुक्यामध्ये आज ज्वलंत प्रश्न हा पाण्याचा आहे. माझ्या सरपंच पदाच्या कालावधीत मी तुम्हाला सांगतो, जवळपास नऊ पाण्याच्या योजना मी माझ्या या गावामध्ये राबवल्या. आज काय झाले, संपूर्ण तालुक्यामध्ये एक नवीन मिशन जे आलं, जलजीवन मिशन, त्याच्या अंतर्गत जेवढ्या जेवढ्या पाण्याच्या योजना झालेल्या आहेत या सगळ्या आज ठप्प आहेत. जवळपास अनेक कोटीची कामं असलेल्या ह्या नळ पाणी पुरवठा योजना, ज्यातून जनता वाट पाहते की आम्हाला पाणी मिळेल, परंतु त्याच्याकडेही दुर्लक्ष केलं जात आहे. भविष्यामध्ये माझा मानस असणारा, माझा दृष्टिकोन असणार आहे की या संपूर्ण जलजीवन मिशन अंतर्गत ज्या सगळ्या योजना आहेत, पडद्यामागं काय झालं ह्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, परंतु भविष्यामध्ये लोकांना स्वच्छ ताजं पाणी पिण्यासाठी कसं मिळेल यासाठी या योजनांना पुन्हा बळकटी देऊन किंवा त्या पूर्ण मार्गी लावण्याचं आमचं काम या ठिकाणी राहील. रस्ते आपण पाहिलं, ग्रामीण भागातले अनेक रस्ते अजूनही तसेच अर्धवट आहेत किंवा त्या कामांची जी काही क्वालिटी आहे ती सुद्धा राखली जात नाही. तर ही संपूर्ण ही जी यंत्रणा आहे ती त्या माध्यमातून आपण या सगळ्यांना त्या ठिकाणी म्हणजे त्याला क्वालिटी वर्क कसं होईल हे आपण पाहणार आहोत. असे अनेक मुद्दे आहेत, ते आपण या काळामध्ये आपण करण्याचा या ठिकाणी निश्चित प्रयत्न करणार आहोत. मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेल, आदरणीय सुनील तटकरे साहेबांचं काम तुम्ही जर पाहिलं तर फक्त आपण त्यांचा या संपूर्ण तालुक्यासाठी कसा वापर करून घेत घेतला जाईल याकडे आम्ही अधिक लक्ष देणार आहे, कारण काम करणारा हा नेता आहे आणि निश्चितच ते आम्ही भविष्यामध्ये करू.
नक्कीच सुनील तटकरे साहेब असतील किंवा केंद्रामध्ये असणारी भारतीय जनता पार्टीची जी सत्ता असेल त्याच्यासोबत अलायन्समध्ये असल्याने केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना नक्कीच आपण तालुक्यामध्ये आणणार. एकंदरीतच आपण या मुलाखतीच्या शेवटाकडे जाताना मतदार आहे, मतदार राजा सगळ्यात म्हणजे आपण लोकशाहीमध्ये मतदार राजा केंद्रबिंदू असतो, तर मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल? कारण निवडणूक अगदी काही दिवसांवर आलेली आहे, तुमचं विजन देखील तुम्ही सांगितलेलं आहे, आता मतदारांना तुम्ही आव्हान काय कराल?
मतदारांना मी या ठिकाणी आवाहन करेल की एक शाश्वत चेहरा तुमच्या समोर आहे. गेले अनेक वर्षांपासून मी या poladpur तालुक्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी काम करत आहे, त्यामुळे सर्व परिचित चेहरा तुमच्या समोर आहे, शाश्वत चेहरा तुमच्या समोर आहे. मी सर्व मतदारांना या ठिकाणी विनंती करेन की आगामी येणाऱ्या पाच तारखेला आपण सर्वांनी घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपली सेवा करण्याची संधी द्यावी अशी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो.
तर हे होते आपल्यासोबत कोकण न्यूज मराठीच्या कोकणचा राजकीय कट्टा या विशेष कार्यक्रमामध्ये सध्याचे लो कापडे बुद्रुक जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अजय सलागरे साहेब. त्यांच्या आपण चर्चेमध्ये पाहिलं की poladpur तालुक्याच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पलीकडे poladpur तालुक्याचं झालेलं स्थलांतर आणि इथे असणाऱ्या ओसाड पडलेल्या शाळा असतील अशा अनेक प्रश्न घेऊन ते देखील या निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि एकंदरीतच त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांच्या सरपंच पदाच्या कार्यकाळाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचलेले व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे poladpur तालुक्याची ही निवडणूक जी आहे कापडे बुद्रुक जिल्हा परिषद गटाची असेल, ही निवडणूक अतिशय रंजक होणार यात मात्र तीळ मात्र शंका नाही आहे. धन्यवाद साहेब, आपण आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण पुन्हा एकदा भेटूया एकदा पुढच्या कार्यक्रमामध्ये. धन्यवाद.